तर नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या तुम्हाला सर्वात अगोदर जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. सावधान, आज मुसळधार पावसाचा अंदाज. जिल्ह्यात सलग पाच दिवस राहणार पाऊस, प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवली शक्यता. या आठवड्यातील पाच दिवस पावसाचा जिल्ह्यात मुक्काम राहील असा अंदाज शुक्रवारी हवामान विभागाने जारी केला आहे. त्यातही शुक्रवार शनिवार असे दोन दिवस काही भागात जोरदार वारे, विजांच्या कडकडासह मुसळधार पूर्वमोसमी पाऊस कोसळेल असा अंदाजही हवामान विभागाने शुक्रवारी सांगितला आहे. शेतकऱ्यांमध्ये रासायनिक खताच्या किमतीबाबत संभ्रम. खरीप हंगामाची लगबग सुरू, खत मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत. बी बियाणे खते घेत असताना काळजी घ्या, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. येत्या खरीप हंगामासाठी बी बियाणे खरेदी करत असताना शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता अधिक असते, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. पीक विमा भरपाईपासून शेतकरी वंचित, शेतकरी संकटात, खरीपाच्या तोंडावर भरपाई देण्याची मागणी. परिसरात खरीप हंगामात सोयाबीन, मूग, उडीद, कापूस आदी पिकांचा विमा काढला होता. या परिसरात झालेल्या पावसामुळे खरीपातील सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. मात्र या शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळाली नसल्याचे चित्र आहे. सध्या खरीपाची लगबग सुरू असल्याने विम्याची भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मशागतीला आला वेग, बी बियाणे खत खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग. परिसरात दोन ते तीन दिवस तुरळक स्वरूपाचा पाऊस पडल्याने व मृग नक्षत्र सुद्धा लागले असल्याने शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीवर जोर दिला आहे. तसेच आता विविध कृषी केंद्रातून महागडे बी बियाणे व रासायनिक खते खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग दिसून येत आहे. धामणगाव बडे परिसरातील चित्र, कपाशी बियाणांचा काळा बाजार, खत टंचाई. विम्याची उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांना द्यावी, शेतकऱ्यांची मागणी, तहसीलदारांना निवेदन. गतवर्षीच्या खरीप हंगामात पावसाच्या खंडामुळे सोयाबीनचे उत्पादन घटण्याची शक्यता लक्षात घेता शासनाच्या आदेशावरून विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम दिली. हंगामाअखेर सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले, परंतु आता उर्वरित राहिलेली पंच्याहत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांना अजूनपर्यंत विमा कंपनीने दिली नाही. ही रक्कम देण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. नीट निकालाची सीबीआय चौकशी करा, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यासह I am एची देखील मागणी, विद्यार्थी पालक आक्रमक. वाढणार नाही ई एम I, व्याजदर असतील जैसे थे, सलग आठव्यांदा रेपो रेटमध्ये कोणतेही बदल नाही. मे दोन हजार बावीस पासून रेपो दरमध्ये झालेली वाढ तुम्ही इथे बघू शकता. प्रवाशांची सुट्ट्या पैशांची चिंता मिटली, पाच महिन्यात छत्तीस कोटीचे उत्पन्न. यू पी आयद्वारे एस टीची तिकीट विक्री वेगात. यू पी I पेमेंटद्वारे प्राप्त उत्पन्न तुम्ही इथे बघू शकता. शबरी रमाई योजनेसाठी तुम्ही अर्ज केला का? घरकुल घ्या घरकुल. निवडणूक आचारसंहितेमुळे लटकले होते अनेक प्रस्ताव. दोन्ही योजनांच्या सोळाशे बावन्न लाभार्थ्यांना पहिला हप्ता. रमाई घरकुल योजना तसेच शबरी घरकुल योजना यांचे उद्दिष्ट व मंजुरी तुम्ही इथे बघू शकता.
तुम्हाला सुद्धा घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर याची अर्ज प्रक्रिया कुठे करायची ते बघून घ्या. रमाई घरकुलासाठी लाभार्थ्यांची निवड ही ग्रामसभेत झाल्यानंतर पंचायत समितीमार्फत समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. शबरी घरकुल योजनेसाठी ग्रामसभेत लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर पंचायत समितीमार्फत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. रमाई घरकुल योजना तसेच शबरी घरकुल योजना यासाठी पात्रता काय असणार आहे बघा. सर्वात अगोदर बघूया रमाई योजना. लाभार्थी हा अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील असावा. लाभार्थ्याकडे पक्के घर नसावे. लाभार्थ्याने यापूर्वी कुठल्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न एक लाखांपेक्षा कमी असावे. शबरी योजनेकरता पात्रता बघा. लाभार्थी हा अनुसूचित जमाती प्रवर्गातील असावा. लाभार्थ्याकडे पक्के घर नसावे. लाभार्थ्याने यापूर्वी कुठल्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न हे एका लाखांपेक्षा कमी असावे. घरातच पडून खरीपाच्या पेरणीचे शेतकऱ्यांसमोर संकट. साहेब भावच नाही, मग सोयाबीन कापूस विकणार कसा? केलेला खर्चही निघेनासा झाला आहे. सोयाबीनचा भाव पाच हजार तीनशेपर्यंत वाढत गेला होता, परंतु हा भाव एक ते दोनच दिवस राहिला. भाव वाढलेला पाहून शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी बाजारात घेऊन गेल्यावर भाव कमी कमी होत गेला आणि गेल्या तीन चार महिन्यापासून चार हजार दोनशे ते चार हजार चारशेपर्यंतच राहत आहे. कापसाचेही तसेच झाले आहे. आठ हजार रुपयांपर्यंत गेलेल्या कापसाचे भाव दोनच दिवस राहिले आणि दोन दिवसांनी भाव कमी कमी होत गेला. आता काही केल्या भाव वाढत नसल्याने शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली आहे. आता सुपर कापसाला भाव सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांपर्यंत कमी जास्त प्रमाणात होत आहे, तर पर तर फरतड कापसाला पाच हजार आठशे ते सहा हजार रुपयापर्यंतचा भाव मिळत आहे. हळदीच्या भावात एक हजार रुपयाची घसरण, शेतकऱ्यांची निराशा. मार्केट यार्डात अठराशे पन्नास क्विंटलची आवक, दरवाढीची आशा. मेमध्ये सरासरी सोळा हजार पाचशे रुपयांवर पोहोचलेल्या हळदीच्या दरात सात जूनला एक हजार रुपयांची घसरण झाली. या दिवशी एक हजार आठशे पन्नास क्विंटलची आवक झाली होती, तर सरासरी चौदा हजार सहाशे रुपये भाव मिळाला. आठवडी बाजारात भाजीपाला सरासरी ऐंशी रुपये किलो, आवक कमी झाल्याने भाजीपाल्याचे भाव वधारले. बाजार समिती चार हजार पाचशे रुपये सर्वसाधारण भाव. सोयाबीन दरात आणखी घसरण, शेतकरी अडचणीत. दोन लाख स्मार्ट मीटर बसणार, पण कधी? अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि फेसबुक पेजला जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या.